नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण ओली करंदी करतोय. मी इथे ओली करंदी साफ करून स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. इथे गॅसवरती कढई ठेवूया. कढई तापली त्याच्यामध्ये 2 छोट्या पल्या तेल घालूया. तेल पण चांगलं तापलं की इथे मी एक कांदा घेतला आहे मोठा बारीक चिरून आणि त्याच्यातच 2-3 मिरच्या घातल्या आहेत. मिरच्या तिखट नाही आहेत. कांदा घालून व्यवस्थित 1-2 मिनटं कांदा चांगला मऊ होईपर्यंत परतून घेऊया. त्यातच आपण 10-12 कढीपत्त्याची पानं घालूया आणि व्यवस्थित परतून घेऊया. कांदा चांगला मऊ झालेला आहे. आता मी इथे एक टॅमॅटो घेतला आहे बारीक चिरून, तो आपण त्यात घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया आणि कांदा टॅमॅटो व्यवस्थित मिक्स करून वरती झाकण ठेवून एक 2-3 मिनटं पुन्हा शिजवून घेऊया. 2-3 मिनटानंतर झाकण काढून त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपण आलं लसूण पेस्ट घालणार आहोत आणि ती पण 1 मिनिटभर चांगली परतून घेऊया. आता मी गॅस बारीक केलेला आहे एकदम. यात आपण सुके मसाले घालणार आहोत. 1 चमचा मिक्स मसाला घालूया, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला घालून मसाले व्यवस्थित मिक्स करून आपण जी करंदी साफ करून घेतली ती आपण त्यावर घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊया. करंदी व्यवस्थित मिक्स झालेली आहे. इथे मी थोडीशी कैरी घेतली आहे कच्ची, थोडेसे तुकडे करून घेतलेत. करंदीमध्ये कैरी खूप छान लागते, तर आपण त्याच्यात कैरी घालूया आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून वरती झाकण ठेवून एक 12 ते 15 मिनटं आपण करंदी आपली शिजवून घेणार आहोत. 15 मिनटानंतर तुम्ही बघू शकताय करंदी आपली छान शिजलेली आहे, सुकी झालेली आहे, मस्त वास सुटलेला आहे करंदीचा एकदम. वरून थोडीशी कोथिंबीर घालून तुम्ही ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता. अशीच तुम्ही पण करा मस्त एकदम आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.